नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. वत्सा, हे सारं पाहणं, अनुभवणं, मनात साठवणं, त्यावर विचार करणं म्हणजे अरण्यवाचन. आणि त्याही पलीकडे जाऊन हे अरण्यातले वृक्ष, वेली, पानं, फुलं, वायू, आकाश, धरती, प्रकाश आणि जल कुणी निर्माण केलं, कसं निर्माण केलं, या सृष्टीचा निर्माणकर्ता कोण, याचा विचार करणं म्हणजे सृष्टी वाचन आणि चिंतन. मातृगुप्त ऐकत होता. हे सारं त्याला नवीन होतं. जेव्हापासून त्याला समजायला लागलं तेव्हापासून तो आपल्या बंधूसह रानावनात जाऊ लागला होता. जसजसा मोठा झाला तसतसं त्याच्यावर गोपालनाचे कार्य स्वतंत्रपणे करायला लागलं. त्यात तो रमला. विविध खेळ खेळताना वाढत जाणारं वयही कधी त्याच्या लक्षातच आलं नाही. देवी सरस्वतीच्या मुखातून निघणारे शब्द आणि त्याचा अर्थ, त्याचा विचार, त्या शब्दातलं माधुर्य असं काही त्यांनी ऐकलंच नव्हतं. नाही म्हणायला त्या गावात असलेल्या भव्य शिवमंदिरात अनेक यात्रेकरू थांबायचे. त्यांना बघण्यासाठी, त्यांचं ऐकण्यासाठी तो आपल्या मित्रांसह जायचा. आख्यानं ऐकली, कथा ऐकल्या, परंतु राम आणि कृष्ण यांच्याशिवाय मनात काही उरलंच नाही. सर्वांप्रमाणे त्यालाही कृष्णप्रिय होता. परंतु एक दिवस त्या शिवमंदिरात निवास करणाऱ्या एका यात्रिकानं त्याला विचारलं, वत्सा, तू नित्यनेमानं ह्या शिवशंकराच्या अभिषेकासाठी दूध घेऊन येतोस आणि ते इथे असलेल्या पूजा अर्चन करणाऱ्याला देतोस. या शिवशंकराविषयी तुला काही ज्ञात आहे? आपण कशाबद्दल बोलत आहात? ही मूर्ती किती प्राचीन आहे त्याबद्दल. मला कसं ज्ञात असणार विप्रवर? मी तर गोपालक आहे. इथे असणाऱ्या वृद्धजनांना ते ज्ञात असणार, परंतु आपल्याला हे ज्ञात का करून घ्यायचं आहे? वत्सा, जे जे आपण पाहतो ती घटना, ते दृश्य, ती कला, ते सौंदर्य आपल्याला काहीतरी सांगणारं असतं. आपण ते ऐकायचं असतं, जाणायचं असतं. त्यानं सारं ज्ञात होतं. हे घटनेचे अर्थ, त्या दृश्याचे संदर्भ आपल्याला ज्ञात होतात. मातृगुप्ताला त्या क्षणी वाटलं, हा कुणीतरी भ्रमिष्ट यात्रिक मंदिरात वास्तव्याला आलेला दिसतोय. आता ह्या क्षणी देवी सरस्वती असंच बोलत होती. तो यात्रिक नक्कीच ज्ञानी असावा. देवी सरस्वती ज्ञानी आहे. आपल्या अज्ञानामुळं आपल्याला आकलन तेव्हाही करू शकलो नाही आणि आताही. तो देवी सरस्वतीला म्हणाला की माते, मी इतका अज्ञानी, असंस्कृत आहे की माझी मलाच लज्जा वाटते. म्हणजे तू तुझ्यातली न्यूनता जाणलीस, ज्ञानापुढे विनम्र झालास. याचा अर्थ आणखीन एक असा की तुला ज्ञान प्राप्त करायची इच्छा आहे, ती तू प्रातःसमयी बोलून दाखवलीस. सत्य तेच बोललो मी. वत्सा, आता संकल्प कर, कुठल्याही कारणाने विचलित न होता ज्ञान प्राप्त करायचं आहे, शास्त्राभ्यास करायचा आहे. परंतु माझी आयु, तिनं संकेत करून मौन राहायला सांगितलं. तरीही तो म्हणाला, बालकुमार, शिष्यांना जे अवगत आहे ते मला नाही.
विश्वास ठेव, दृढ विश्वास ठेव. काली मातेच्या कृपेनं आणि शिवशंकराच्या आशीर्वादानं तू इथं आलायस तेव्हा सारं इच्छित तुला अवश्य प्राप्त होईल. दोन मासपर्यंत तुला गोपालन करावं लागेल आणि मी सांगेन ते विकल्प मनात न आणता पालन करावं लागेल. मला कोणताही प्रश्न न विचारता मी सांगेन ते करावं लागेल. विचार कर आणि मग मला सांग. माते, तू मला नाव दिलंस कालिदास, तू मला सरस्वती पुत्र मानलंस, तू मला ज्ञानसंपन्न करणार आहेस. आता कोणताही विकल्प न आणता मी वचनबद्ध आहे माझ्याशी, मी वचनबद्ध आहे माझ्या संकल्पांशी, मी वचनबद्ध आहे शास्त्राभ्यासासाठी. मी मला तुला आता समर्पित केलंय माते. देवी सरस्वती, तूच त्याला आता घडवणार आहेस. अत्यंत विनम्र होत मातृगुप्तानं तिच्या चरणांवर साष्टांग दंडवत घातला. त्याला उठवून समीप बसवत म्हणाली, उद्यापासून दोन मासपर्यंत गोपालन करायला गोशाळेत जायचं आणि गोधन घेऊन अरण्यात जायचं. मी देईन ती अक्षरं पुन्हा पुन्हा लिहायची. त्या शब्दांचा अर्थ मी तुला सांगेन. तो अर्थ रात्री मनात पुन्हा पुन्हा जागवायचा. प्रातःकाळी मी नित्य नवा मंत्र सांगेन, तो कंठस्थ करायचा. वत्सा, ही कठोर ज्ञानसाधना करताना तुला श्रम होतील. तुला सारं सोडून मुक्त व्हावंसं वाटेल तेव्हा तू जाऊ शकतोस. मी तुला कधीही प्रतिबंध करणार नाही. परंतु माझ्या मानसपुत्राने असं ज्ञानाकडे पाठ फिरवून जाणं मला मला वेदना होतील. माते, आता हा तुझा पुत्र कालिदास कधीही ज्ञानसाधनेपासून परावृत्त होणार नाही. कठोर तपस्येला मी सिद्ध आहे. तुला वेदना होतील असं मी काहीही करणार नाही. हे तुझ्या पुत्राचं तुला वचन आहे. आणि बोलता बोलता मातृगुप्त मौन झाला. त्याच्या मुखावर त्याच्या मनातले विदीर्ण भाव प्रगटले. हा कालिदास अंतर्यामी काहीतरी शल्य जपतोय याची देवी सरस्वतीला जाणीव झाली. ती मौन राहिली. काही वेळानं मातृगुप्तानं विचारलं, माते, पुढे मी काही विचारणार नाही. तू कथन करशील ते ऐकेन, परंतु सांग, अस्ति कश्चित वाग्विशेषः याचा अर्थ काय? तू वाणीबद्दल, वाणीतून उच्चारलेल्या शब्दाबद्दल, वाणीतून प्रगटलेल्या शब्दांचं लिखित साहित्य याबद्दल काय जाणतोस? ती त्याला सांगत असताना तो म्हणाला, माते, मला साहित्य, शास्त्र, संदर्भ, अर्थ सारं शिकायचं आहे. मला सिद्ध व्हायचं आहे. मला खूप काही प्राप्त करायचं आहे. बोलता बोलता तो तिथून उठून निघून गेला. तेव्हा देवी सरस्वतीला त्याचं शल्य जाणवलं, परंतु संदर्भ कळला नव्हता. तो संदर्भही कधीतरी कळेल हा तिला विश्वास होता.
कार्तिक मास नुकताच सुरू झाला. उत्तरेकडून येणाऱ्या शीतलहरींनी अवघा आश्रम परिसर गारठून गेला. इतर कुटीत अनेक विद्यार्थी एकत्र होते, परंतु तीन मास झाले तरी देवी सरस्वतीने कालिदासाला गुरुकुलाच्या पाठशालेत प्रवेशच दिला नव्हता. त्याची कुटी त्याचीच होती. तो एकाकी होता. असं करण्यात देवी सरस्वतीची काय योजना होती हे त्याला कळत नव्हतं. प्रातःकाळचं पठण, माध्यान्हीचं लेखन, सायंकालीन मंत्रपठण यात तो कुठेही नव्हता. प्रातःकाली देवी सरस्वती भोजपत्रावर अक्षरं लिहून द्यायची, त्याचा अर्थ सांगायची. गोधन अरण्यात घेऊन गेलं की निवांत क्षणी धूळपाटीवर ती अक्षरं पुन्हा पुन्हा लिहायची. रात्री सायं आरती मंत्रपठण झाल्यावर देवी सरस्वती त्याला विविध विषयांची माहिती देत होती, परंतु अद्यापही चार दोन विद्यार्थ्यांपलीकडे त्याचा कुणाशीही परिचय देखील नव्हता. गोधन आणि गोशाळा यातून देवी सरस्वतीने एक दिवस मुक्तता करीत म्हणलं की वत्सा, आज तुझी परीक्षा. अक्षरांचा परिचय झालाय, त्या अक्षरांचा अर्थही कळलाय. आता अरण्यात तू काय अनुभूती घेतल्या, तुला काय वाटतं ते आज सारं रात्री लिहून काढ. उद्यापासून तुला गुरुकुलातल्या काही विद्यार्थ्यांसह नित्य वेत्रवतीचं जल कुंभात भरून आणायचं आहे आणि आश्रमातला महाकुंभ भरायचा. मनातून त्याला हे कार्य प्रिय होणारं नव्हतं, पण तो मौन राहिला. त्याला वाटलं, आपण जर देवी सरस्वतीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालो तर महाकुंभ जलानं भरण्याचं अविरत कार्य करावं लागणार नाही. मध्यरात्रीपर्यंत त्याने अनेक भोजपत्र प्रयोगात आणून अरण्य ईश्वराचं स्वप्न असं लिहिलं. ते तो प्रातःकाळी देवी सरस्वतीला दाखवणार होता, तरीही महाकुंभ जलाने भरायचाच होता. कुटीची कवाडं उघडली. शीतलहरींनी त्याचा देह कंपित झाला. परंतु आता निद्रवश होता येणार नव्हतं. चंद्र पश्चिमेकडे सरकला होता. कार्तिक मासात सूर्यदेवालाही मेघांचं आवरण सोडावंसं वाटत नव्हतं. आपणही काही काळ नकोच तो निद्रेचा मोह, त्यापेक्षा गोठवून टाकणाऱ्या या शीतलहरीत जाऊन आपण वेत्रवतीचं दर्शन घ्यावं. कदाचित ती निद्रावश असेल, तिला हाताच्या स्पर्शानं जागृत करावं. आणि त्याला ह्या तीन मासात विस्मरणात गेलेली विद्वत्वती आठवली आणि मन आणि देह रोमांचित झाला. आभासातून अनेक स्पर्श लहरी त्याच्या मनात प्रगटल्या. सारं स्वप्नवत तरीही सत्य वाटणारं, सत्यच आणि आता स्वप्नवत झालेलं. लावण्यवती वेदविद्या, अस्त्रशस्त्र विद्या निपुण, शास्त्रार्थात पराजित करणारी विद्योत्तमा वेदवती एक सत्य आणि आता केवळ स्वप्न. परंतु तीही आहे, मीही आहे, दोन्ही सत्य. विवाहही सत्य, परंतु आता स्वप्नवत वाटणारं सत्य. काय करत असेल ती?
कशी असेल? तिच्या मनावर आघात झाला. तिचा क्रोध अनावर झाला. आपल्याला क्रोधाने सीमा पार केल्यानंतर तिला वेदनाही झाल्या असतील. अपमान, अवहेलना, असत्य सहन करताना कदाचित ती त्यानं आपल्या मनातला तो विचार काढून टाकण्यासाठी त्या शीतलहरी सोसत जलकुंभ घेऊन वेत्रवतीच्या दिशेनं निघाला. अद्याप पाऊलवाटही निद्रिस्त होती. वृक्ष, विहंग, लता, कलिका सारं निद्रिस्त होतं. कुठेतरी चक्रवाकी चक्रवाकाला साद घालीत होती. मयुराची केकावली सुरू होती. एवढाच काय तो ध्वनी वातावरणात होता. पश्चिमेकडचा चंद्र अधिकच कलला. उषेनी रंगप्रासादाचे पट उघडले. तिला ज्ञात होतं अद्याप रविराज यायला बराच विलंब आहे. तिनं आपल्या केशरी वस्त्रांवर सोनेरी उत्तरीय घेतलं आणि प्रतीक्षा करीत राहिली. अरुणाचा रथ येण्यापूर्वी तिला विविध रंगांची रंगावली तेवढी मात्र रेखायची होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.